नाही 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 अरे नाही नाही मी काहीच नाही बोलू, फक्त त्याचा प्रेम, त्याचा माझा प्रेम आहे फक्त, बस काही नाही, एवढंच बोलू शकतो.
बघा, तुमच्या डोळ्यात पाणी आता आधीच यायला लागलेलं आहे. बस बस, नक्कीच
नाही नाही
सांगण्यात युलेश्वर रोप लाविले द्वारी, त्याची विलू गेली गगनावरी, आनंद फुलला आनंद फुलला.
नक्कीच चांगल्या शब्दात तुम्ही सांगितलेलं आहे.
इब्राहिम भैया होता ना, गणू कुठे गेला?
मंडळी, जय जवान जय किसान. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि एक बघा पुन्हा गरीबाचा बैल उजेडात आलेला आहे. आजच्या या ओपनच्या मैदानात बैलानं जबरदस्त अशी कामगिरी केलेली, बैल म्हणता येणार नाही, छोटस वासरू आहे परंतु जबरदस्त काम केलंय. पाठीमागं तुम्ही बघू शकताय रग चटई लावलेली, म्हणजे एक आपण म्हणतो ना की जेमतेम परिस्थिती आणि गरीब परिस्थितीतनं हा बैल पुढे आलेला आहे. जबरदस्त असा आजच्या मैदानामध्ये पळलेला आहे. आपण मालकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की काय आनंद झालाय त्यांना ते. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम काय आनंद आहे, मी सुद्धा म्हणजे सेमी तुमचा बघूनच इथपर्यंत आलो की आज ओपनच्या मैदानामध्ये एवढ्या लहान वासरानं फायनलला राहणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
फार मोठी
काय सांगताल, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे एक तुम्ही जसं घरणिकीचं राजाचं उदाहरणच आपण घेऊ, जास्त मोठा नाही घेऊ शकत.
हा
जसं तो सर्वसामान्याचा बैल आहे तसा हा सर्वसामान्य दोन व्यक्तींचा बैल आहे.
हा हा हा
दोघांच्या नावावर पळतो, एक जण नियोजन करतो आणि हे स्वतः मालक आहे.
हा
यांचं महाचंद्रा म्हणून जालना जिल्ह्यातील गाव आहे आणि यांचं गाव सावंगी आहे, इथं हरसूल सावंगी फुलंब्री तालुक्यामध्ये येतो.
हा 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 हा
आम्ही सर्व सावंगीवासी आहे, काही सर्व मित्रमंडळ परिवार आहेत. एवढा आनंद आहे की हे सगळे बघण्यासाठी आलेले आहेत.
हा हा हा
हे आमचे बंधू आहेत युनुस भाऊ, हे रईस भैया आहे, इकडनं मुंडे साहेब आहे, यांचा पण बहादुरा खूप पळतो.
हा.
पण ह्या सगळे लोक ह्या बैलाला बघण्यासाठी म्हणजे की एक ओपन मध्ये तर आम्ही तुम्हाला मी पहिले बोललो एक सेकंदापूर्वी की ओपनला आम्ही सुरुवातीला बैल टाकला होता देवगडच्या मैदानामध्ये, तर तिथं मैदानात आम्ही सहज टाकला होता. आम्ही आदतमध्ये तर गट पास होत होतो, पण सेमीमध्ये होऊ सॉरी गट पास होऊ शकतो का ओपनला, ओपनच्या बैलामध्ये आदात वासरू, तर तेव्हाही झालं होतं. तेव्हा आम्हाला खात्री आली होती की आम्ही ओपन मध्ये थोडंसं गट पास करू शकतो, सेमी पास करेल ही अपेक्षा नव्हती. पण आज त्यांनी खूप म्हणजे अं, मूर्ती लहान आणि कीर्ती महान हा असं त्यांनी करून दाखवलेलं आहे.
ह्याच्या आधी किती मैदान फायनल राहील?
आतापर्यंत त्यांनी चार मैदान फायनल केले.
चार मैदान.
हो, चाळीसगावला पण दोन मैदान केले होते.
हा.
त्याच्यानंतर त्यांनी शेवगाव पातळीत मुनेगार राजळे आमदार तिथेही केलं होतं, तुर्काबादला पण केलं होतं. अशा अनेक चार मैदान झाले समजा.
आणि आजचं मोठं मैदान, हा,
आजचं खूप मोठं, आजचं म्हणजे तुम्हाला सांगण्यात युलेश्वर रोप लाविले द्वारी, त्याची विलू गेली गगनावरी, आनंद फुलला आनंद फुलला.
नक्कीच चांगल्या शब्दात तुम्ही सांगितलेलं आहे. थोडस दादांच्याकडे द्या माईक.
नाही नाही
नाही, थोडस
नाही बोला,
नाही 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 अरे मी नाही, अरे काय बोलू, काय बोलू आता?
बोला, बोला बोला भाऊ, ऐका, बोला थोडस, लाजू नका.
अरे नाही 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 अरे नाही नाही मी काहीच नाही बोलू, फक्त त्याचा प्रेम, त्याचा माझा प्रेम आहे फक्त, बस काही नाही, एवढंच बोलू शकतो.
काय आहे का तुमकडं? बघा तुमच्या डोळ्यात पाणी आता आधीच यायला लागलेलं आहे. बस बस, नक्की टाळ्या वाजवा सगळ्यांना.
नाही नाही बोला.
म्हणजे बघा गरीबाच्या घरचा बैल आहे, पण आज फायनल साठी राहिलेला आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं. थोडस काकांच्याकडे द्या.
दोन शब्द
हा काका, दोन शब्द बोलायचं.
काय तुम्ही कसं एक प्रश्नाची उत्तर द्या.
मी बोलतो तुम्हाला.
धर राहू द्या, तिथंच राहू द्या.
असं तिथं
हा,
काका नाव सांगा आपलं.
बाजीराव बाळाजी लोखंडे, माळचंद्रा.
हा, घरचाच बैल आहे का आपलं?
घरचाच घर.
घरच्या गाईचा.
हा, नाही नाही, विकत घेतलेलं आहे.
काय आज विकत घेतलं, काय आज आनंद आहे?
आनंद बाबा, आता त्यांना त्याच्या माग आनंद आहे, आपण काय करू शकतो त्याच्या पुढं?
हा, तर आज तुमचं पांग फेडलं पूर्ण म्हणायचं.
आता त्याच्या हातात आहे, बॅडायचं नाही बॅडायचं.
नक्कीच मित्रांनो, आज ओपनच्या मैदानामध्ये वासरू केवढूस आहे बघा, त्याची मूर्ती बघा, थोडस मोकळं
थोडं पाठीमागं व्हा, मोकळं करा थोडं,
थोडस मोकळं व्हा,
सोडा,
थोडं मोकळं होऊ द्या,
मोकळं.
बघू शकताय तुम्ही त्याची मूर्ती. आणि आज फायनलचा एक नंबर त्याच्या अंगावर, पहिला सुद्धा फायनलला राहिलाय, पण आज ओपनच्या मैदानामध्ये फायनल राहिला आणि खऱ्या अर्थानं लोकांचं नजरा या वासराकडे गेला. त्यांना घरणिकीच्या राजाचं उदाहरण दिलं. पाठीमागं बघा त्यांच्या पिकअपला लावले घरातील रग असेल, चटई असेल, सावली करायला सुद्धा म्हणजे एखादा आपण म्हणतो का नाही टेंट नाही किंवा आपण काय म्हणतो, तुमच्या इकडे काय म्हणते त्याला,
थोडं पाय पाठीमागं द्या थोडं. अं,
चटाई चटाई.
तंबू वगैरे.
तंबू नाही किंवा नीट नाही येत साध्या सरळ भाषेमध्ये.
हा हा, पण बघा तुम्ही आणि बैलानं करून दाखवलं. काका तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी. फायनलला तुम्ही एक नंबर करावा अशी अपेक्षा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गरीबाचा बैल आहे. थोडा सोडा असा मोकळा, इकडे थोडासा पुढे जाऊ दे. बघू शकता एकदम लहान वासरू आहे आणि ठेवलंय मालकानं कसं जबरदस्त आजच्या या मैदानात.
या असं राऊंड मारून या असं लंबा
असू दे असू दे.
जर लंबा असं तिकडे.
हाँ, दो सौ अट्ठाईस है ना.
हो हो येऊ दे, येतो एक मिनिट. सॉरी सॉरी. बघू शकताय गरीबाच्या दावणीचा एखादा बैल ज्यावेळेस खरोखर फायनल राहतो त्यावेळेस वेगळा आनंद असतो आणि काकांचा बैल फायनलला राहिला आणि एक वेगळाच आनंद झाला.